कोण मेलं सतरा वेळ फोन करते काय माहिती. हॅलो, मला असं वाटते तुझा रॉंग नंबर लागलाय. नाही म्हणजे पिल्लू बाळा ऐकण्याचे माझे तर काही दिवस आता राहिले नाही. माझं लग्न झालंय, मला एक छान नवरा आहे, देवाने दिलेले दोन पोरं आहेत, एक सासू आहे एक सासरा आहे, मस्त सुखात संसार चालू आहे. मला तर असं वाटतं तुझेच दिवस लय घाण चालू आहे की तुला दोन पोरांची आई आवडायला लागली. नाहीतर मग तर एक तर गावातच तुटवडा पडलाय वाटतं पोरींचा, नाहीतर तुझेच दिवस भरून आलेत मेल्या. ठेव फोन, परत फोन करू नको, नाहीतर तुझा तर आता काही खरा नाही कुत्र्या. हॅलो भाऊजी, कोणी माझ्या नवऱ्याला विकत घेईल का? का म्हणजे काय करू असल्या नवऱ्याला? पोरांना शाळेतून घेऊन ये म्हटल्यावर तू जा, भाजी आणायला जा म्हणते तर तू जा, चपात्या लाट म्हणते तर हे तुझं काम आहे तू कर, भांडी घासायला म्हटलं तर हे माझं काम नाही. नाही म्हणजे सगळी कामं मलाच करायची म्हटल्यावर तर मग असला नवरा ठेवून काय करू? बघा ना, कोणी फुकट घेत असेल तरी चालेल, पण म्हणावं याला घेऊन जा आणि याचं तिकडंच काळं कर. अहं नाही आपल्याला लय वाईट. हॅलो, दारू पिऊन पैसे उरले असतील ना तर त्याची तुला एखादी अंडरपॅन्ट घेऊन ये. नाही म्हणजे तुझ्या चड्ड्यांना एवढे खड्डे पडलेत एवढे खड्डे पडलेत की पाण्यात बुडून एखादा ब्रश मारला ना हजार तुकडे होते. मेल्या मी तुझ्यात अंबानी बघून लग्न केलं होतं, पण तू एवढा भिकाराड निघशील कधी वाटलं नव्हतं मला. तुझ्या तोंडाकडे न बघता एक नजर तुझ्या पैशांवर टाकली असती तर आज माझं लग्न तुझ्याशी नसतं झालं. नाही म्हणजे मला आता एवढा पश्चाताप होतोय, मी काय सांगू तुला. हॅलो, हा आई बोल आता. अगं काय सांगू तुला, आ हे म्हातारं म्हणतंय की दररोज ती मेथीची भाजी खाऊन खाऊन वैताग आलाय, बोंबील झिंग्या बिंग्या तरी बनव. तर मग मी बनवले आज बोंबील, आणि तेवढ्यात ही आली सासूबाई, म्हणते की तुला काय लाज बीज का, हा आज सोमवार आणि तू खुशाल बोंबील बनवले. मग करायचं काय माणसानी? हा याला बोंबील खायचं असतं आणि हिचा सोमवार असतो. हा आणि हिचा सोमवार काही एक सोमवार नसतो, हिच्या आठवड्यातून तीन तीन उपास असतात. हा त्या तिन्ही उपासाला हिला साबुदाण्याची खिचडी पाहिजे. मग एखाद्या दिवशी एखाद्या उपासाला केळं खाल्ल्याने काय होतंय का? हा नाही बाई, तू ना मला नाही, तू तू ना मला इथं देऊ ना, खरंच मला आता असं वाटतंय ना तू माझं लईच नुकसान केलं. नाही नाही, तू जरा थांबून घेतलास, तुला मी म्हटले होते एवढी घाई नको करू नको करू, पण नाही तुम्हाला विश्वास नव्हता माझ्यावर. हा मी पळून जाईन एखाद्याचा हात धरून, हे तुमच्या डोक्यात चालू होतं ना. हा मग आता दिलं या असल्या घरात, काय करायचं आता? नशीब फुटकच म्हणायचं की आता. हा नको आता तुम्हाला बोलायला गेलं की राग येतो, ठेवा आता. हॅलो, हा बोल संगीता. अगं बाई घर घेतलं का? कधी? मला तर सांगितलंच नाही. गाडी बी घेतली का? मस्त आहे बाई तुझं. दुबईला जाणार आहे कधी? मज्जा आहे बाई तुझी.
नाहीतर माझं माझं तर लय मस्त चालेल. तुला काय सांगू बघ, माझं एक छोटंसं घर आहे, चार पोरं आहेत मला, नवरा माझा रिक्षा ड्रायव्हर आहे, पण जीव लावतो मला. कधी मध्ये दारू पितो, एक दोन पॅक मला पण देतो, मी पण पिते तो पण पितो, मस्त पिऊन झोपून जातो. बरं ऐक ना, उद्या आम्ही जेजुरीला जाणार आहे, येते का? आमच्या रिक्षात लय मोठी जागा आहे, तू निवांत बसशील. हा बरं ऐक ना, ठेवत्या, मी जरा बिझी आहे, बाय. कुत्री मेली, घर घेतलं तर मला का सांगते, मर ना तिकडं. हॅलो, हा ताई साहेब, कस काय आज तुम्हाला माझी आठवण आली? अगं बाई, हळदी कुंकूचा कार्यक्रम नाही का? <laughs> फॉर्मॅलिटीसाठी. नाही नाही, हा बोल ना. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आहा, आमच्या इकडं कसं आहे माहितीये का, आम्ही ना असं घरात जाऊन लोकांच्या हातात तिळगुळ देतो आणि मग म्हणतो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, असं फोनवर शुभेच्छा नाही देत. <laughs> कसलं गोड आणि कसलं वाईट तुमच्यासारखे लोक आयुष्यात असल्यावर. <laughs> साडी घेतली की माझ्या नवऱ्याने साडी? तुझ्या नवऱ्याने नाही घेतली का तुला साडी? अगं बाई, तुझा नवरा तर कामच नाही करत नाही का? <laughs> ए बाई, हे बघ, आता तुला मस्करी पण सहन होत नाही. आता तुम्ही मस्करी केली म्हणजे मग आम्हाला काही वाटत नाही का तुझ्या मस्करीचा? तर आता थोडीशी घेतली की तुझी पण मस्करी केली की. हॅलो, अगं कशालाच फोन करायचा मग, फोनच कट करायचा. हॅलो, हा बोल संगीता. हा जायचं की आज अलीकडे हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे ना, हा मी तर साडी घालणार. बरं ऐक ना, मला काय म्हणायचंय, हळदी कुंकूचा कार्यक्रम येतो, फॅशन शो नाहीये. मग कशाला विचारती काय घालणार आहे काय घालणार आहे? देवा धर्माचा विचार की जरासं. आणि मला काय म्हणायचंय, बोलवलंय तिने, लावायचं तिच्या कपाळाला हळद, लावायचा कुंकू, घालायचं तिच्या तोंडात साखर, दोन शब्द गोड बोलायचं ना आपलं यायचं. आता मागं बोलते तर बोलू दे की, हा मागं तर सगळेच वाईट बोलतात, आता तूच नाही का? बरं ऐक ना, ती निर्मला काय घालणार आहे? हिरवी साडी घालणार आहे का? हम्म, हम्म, हम्म. मी पण पिवळी साडी घालणार आहे. माझ्या नवऱ्याने ना दीड लाखाचं गंठन केलंय, गंठन घालणार आहे तिने. आणि तुला माहितीये का, माझा ब्लाऊज आहे ना सिवलेस आहे, आणि माझ्या ब्लाऊजचा गळा बघशील ना, अख्खी पाट मोकळी आहे अख्खी. आज तर निर्मला मला बघून आहे ना, त्या हळदी कुंकूचा कार्यक्रम तर राहिला साईडला, जळून जळून एक होती बघ. <laughs> बरं मी आवरते, नंतर बोलते, बाय बाय. ये तू माझ्या घरी. गप्प रडू नकोस, नाही तर एका बुक्कीत तुझे दात घशात घालीन मेला कुत्र्या. थांब जरा, शांत बस. हॅलो, अरे कुठं मेलायस तू? हा इथं ते पोरग रडत रडत पार त्याच्या नाकात शंभूड आले, तू अजून काही पतंग आणेना. सकाळी नऊ वाजता गेलेला तू, आता बारा वाजले, अजून तुझा आत्ता पत्ता नाही. अरे दिवाळी नाही मेल्या, संक्रांत, तुला कपडी नाही, तुला मी पतंग आणायला सांगितली होती. हा तुला दिवस नाही रात्र नाही, नुसतं दारू पिते. कोणता तो आमुषाचा दिवस होता ज्या दिवशी माझं लग्न तुझ्याशी झालंय मेल्या. लवकरात लवकर ये, नाहीतर हे शंभर पोरग तुझ्या बोकांनी टाकून जाईन माहेरी निघून. कुत्र्या मेला, इथं तिळाचे लाडू सोडून मला साखर वाटायची वेळ आलीये. हा लवकरात लवकर ये, नाहीतर तुझं तर आज काही खरं नाही कुत्र्या मेला.
नाही नाही आई साहेब, माझ्या तोंडावर तुम्ही वेगळं बोलतात आणि तिकडं जाऊन वेगळं बोलतात. हे असले खायचे दात आणि दाखवायचे दात असे वेगळे नाही करायचे. अहं, आपल्याला काही पटलेलं ना. तुझा नखरा झाला असेल तर आता शाळेला जायला आवर. नाही नाही तर तुझा तर काही खरं नाही. नुसतेच आरशात बघून हसायला लागली मेली. विषय काय झाला, ही उठती आठ वाजता, ते म्हातारे सकाळी सकाळी उठतंय पाच वाजता, त्याला चहा पाहिजे असती काहीतरी सहा वाजता, तर त्याच्यावरून यांची काहीतरी किरकिरी झाली. पण मी तेच समजवण्याचा प्रयत्न करत होते की असलं काही नाही. नाही, ही म्हणते की माझी सासू अशी, माझी सासू तशी, जशी ही लय भारी. मला काय म्हणायचंय, म्हाताऱ्या माणसाला लागतंय काय एक चपाती आणि एवढी भाजी. पण नाही, हिच्यात आळस किती. नाही आपल्याला अशा बायाच नाही आवडत. हा नाही आपल्याला नाही राहत बाई, आता काय करू, सवय झाली, करमतच नाही. हिच्याशिवाय काही कामच होत नाही माझं.